नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त मोमोजची रेसिपी बघणार आहोत आणि त्याचबरोबर व्हेज मेयोनीज कसा करतात तेही पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला बारीक चिरलेला कोबी, कांदा, गाजर, शिमला मिर्च लागणार आहेत आणि लसूण आणि अद्रक यांची जाडसर वाटलेली पेस्ट लागणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. नंतर त्यात 2 टेबलस्पून भरून अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. मिनिटभर पेस्ट परतवल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे आणि तो देखील परतवायला ठेवला आहे. नंतर त्यात 1 चम्मच भरून मीठ टाकलेले आहे. कांदा परतला गेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करून त्यामध्ये 2 चम्मच लाल तिखट टाकून घेतलेले आहे. नंतर 1 चम्मच काळा मसाला टाकून घेतला आहे आणि मिश्रण छान हलवून घेतले आहे. नंतर त्यात आपण सर्वात प्रथम गाजर टाकून गाजर पहिल्यांदा थोडे वाफवून घेऊयात. 1 मिनिटभर गाजर वाफवून झाल्यानंतर त्यामध्ये 2 चम्मच टोमॅटो सॉस टाकून घेऊयात. नंतर त्यात 2 चम्मच सोया सॉस टाकून घेतला आहे. नंतर त्यात बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेला कोबी टाकून घेतलेला आहे. पुन्हा वरतून अर्धा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. नंतर यामध्ये 2 चम्मच शेजवान चटणी टाकून घेतली आहे. त्यामुळे मोमोजच्या स्टफिंगला फारच छान टेस्ट येते. नंतर मीडियम फ्लेमवरतीच हे स्टफिंग 1 मिनिटभर छान वाफवून घेतलेलं आहे. स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. स्टफिंग आपलं गार होतंय तोपर्यंत आपण मोमोज बनवण्यासाठी पीठ तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 कप मैदा घेतला आहे. मैदा छानपैकी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून तेल घालून घेतलेले आहे. नंतर थोडे थोडे पाणी घालून जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असे पीठ मळून घेतलेले आहे. नंतर पिठाला तेल लावून ते 5 मिनिटांसाठी रेस्टसाठी ठेवून घेतलेले आहे. स्टफिंगला बाइंडिंग यावे म्हणून त्यामध्ये एक बटाटा उकडून मिक्स करून घेत आहे. त्यामुळे स्टफिंगला टेस्ट देखील फारच छान येते.
चला तर पीठ आपले छान तयार झाले आहे. आता छान छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. आता छानपैकी छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊयात. पुरीच्या मध्यभागी तयार केलेले स्टफिंग भरून पुरीच्या चारी साईडनी पाणी लावून पुरीला पाहिजे तो आकार देऊयात आणि मस्त मोमोज तयार करून घेऊयात. आपले 8-10 मोमोज तयार झाले आहेत. आता गॅसवर एका बाजूला पाणी उकळत ठेवून त्यावर चाळणी ठेवलेली आहे. नंतर तयार केलेले मोमोज त्यावर ठेवून घेतलेले आहे. 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. चला तर मग पाहूयात. वाव, बघा किती छान ट्रान्सपरंट आपले मोमोज तयार झालेले आहेत. तयार झालेले मोमोज आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नंतर ते शेजवान चटणी आणि व्हेज मेयोनीजबरोबर सर्व करूया. आता व्हेज मेयोनीज कसा तयार करायचे ते आपण बघूयात. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी भरून काजू टाकून घेतला आहे. एक 5 ते 7 मिनटं काजू शिजल्यानंतर पाणी काढून घेतलं आहे आणि काजू मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. काजू मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. नंतर त्यात 5-6 काळी मिरी टाकून घेतलेली आहे. 3-4 पाकळ्या लसणाच्या, 2 चम्मच गरम पाणी टाकून घेतलेले आहे. 2 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 चम्मच व्हिनेगर आणि 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. हे सगळे आपण मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घेऊयात. मिश्रण मला थोडे घट्ट वाटले म्हणून त्यामध्ये थोडे कोमट पाणी टाकून घेतले. थोडी आंबटसर चव येण्यासाठी अर्धा लिंबाचा रस देखील टाकून घेतला. नंतर सगळे मिश्रण हे मिक्सरमध्ये फिरवून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान आपले व्हेज मेयोनीज तयार झालेले आहे. असे हे व्हेज मेयोनीज तुम्ही मोमोजबरोबर सर्व करा, अतिशय छान अशी टेस्ट येते.
एक मोमोज मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट झालेला आहे. हे मोमोज टेस्टला फारच छान झालेले आहेत. अशी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.